विश्वजितात मी सर्वांसमोर सांगतोय जर मला पहिल्या दिवशी कळाला असताना सांगली विश्वजितात येतोय तर मी त्या दिवशी सांगली सोडली असती अशी प्रतिपादन शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनीच गुरुवारी सांगली येथील जाहीर सभेत केले काँग्रेसच्या भविष्याच्या आठ शिवसेना येणार नाही अशी घाई त्यांनी दिली महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या प्रचार झालेल्या सभेत ठाकरे बोलत होते ते म्हणाले आम्ही भाजपबरोबर इथे करून चूक केली आमच्या मदतीन दहा वर्षांपूर्वी त्यांनी काँग्रेसकडून इस्कॉन घेतलेली जागा परत घेण्यासाठी मी इथे आलो आहे पाऊस महापुरी आपत्ती वेळ तुमच्यासोबत होतो नरेंद्र मोदी अमित शाह इथे आले का देशाच्या हुकुमशाहीला गाण्यासाठी तुम्ही चंद्र चंद्राला निवडून द्या असे आव्हान त्यांनी केले ते, ते म्हणाले सांगायचे मन भगवे आहे दहा वर्षांपूर्वी आम्ही मदत केल्याने हे नसत गळ्यात बांधून घेतलं होतं भाजप आज संपूर्ण देश बदनाम करत आहे आपण चांगली आपण चांगली गमावली आहे ते परत मिळवण्याचा प्रयत्न करू सलग पात्र जिंकलेल्या रामटेकची जागा आम्ही सोडली अमरावतीची पाच वेळा जिंकलेली जागा सोडली कोल्हापूरची जागा सोडली त्यातील आमची यंत्र नाराज झाली नसेल का भाजप गद्दारी केली असेल तर आम्ही त्यांच्यासोबत असतो आम्ही इंडियात असताना सर्व प्रश्न सुटके सरचे सुटतील अशी वाक्य होते पण ते सुटले नाही जर तालुक्यातील लोक मारण्यासाठी महाराष्ट्र सोडणार असेल असे म्हणतात चोवीस आज मी तिथे आलो त्यावेळी केंद्रात हे सरकार होते आम्ही त्यांना पंतप्रधान केल्याची मदत करतील असे वाटत होते मात्र ते काहीच झाले नाही ते म्हणाले माझ्या सुपुत्र बाबासाहेब आंबेडकर यांची राज्यघटना भाजपला बदलायची आहे देशाचे भविष्य मोदींच्या हातात न नाही तर मोदींचे भविष्य आता तुमच्या हातात आहे ते संकटात महाराष्ट्र कधी दिसले नाहीत माझी तब्येत बरी नव्हती माझे हातपाय दुखत देखील हलत नव्हती तेव्हा रात्रीची कारस्थानी करून तुम्ही माझे सरकार पाठवले देशातील एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये वेग चेहरा आपण पुन्हा घासून उसन पंतप्रधान पदी बसवणार आहात का मोदीपेक्षा सर्वात ताकदान तुम्ही आहात आता फक्त तुमच्या एका बोटाने एका चिट्टीच त्यांना उडवून टाका तरुणांना नोकरी मिळेल दूरच महागाई इतके वाढले आहे की तरुण घरच्यांना भार झाले आहेत एक तर भाजपमध्ये या छुपी मदत करा तुंगाचा अशी भाजपची राजनीती आहे आपल्या इंडिया काय तीनशे चार वर जागा येणार आहेत मोदी म्हणतात हे तो ट्रेलर पिक्चर हे फार भीतीदायक वाक्य आहे तरुणांना नोकऱ्या नाही चारशे रुपयांचा गॅस अकराशे रुपयावर गेला आहे महागाई वाढली आहे मी कर्ज माफी केली मात्र कर्ज वाढतच आहे पुन्हा स्वतः दिलं तर बिकट स्थिती स्थिती होईल सर्व गोष्टी लोकांना भाजप त्यांच्या पक्षात घेत आहे सर्व उद्योगांनी गुजरात मध्ये पळवत आहेत महाराष्ट्र विजयाचा विषयाचा आकाश भाजपच्या नसा नसत घेतला आहे त्यामुळे ते महाराष्ट्राचा गुजरात करणार की काय असं वाटत आहे त्यामुळे आपण महाविकास आघाडी सर्व उमेदवार सर निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त मतदान करावे व सांगलीमधून चंद्रार पाटील यांना भरघोस मतदान निवडून द्यावे आपण लोकसभेत पाठवून द्यावे विश्वजित कदम यांनी असे बोलताना सांगितले की कुस्तीत आणि राजकीय फळ या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत राजकीय फळांमध्ये तयार पहिल्या लागतो आता उमेदवार ठरला आहे आम्ही तिन्ही पक्ष करतोय पार पडून मित्रपक्षांनी कार्यकर्त्यांना कामाला लावे असा सल्ला डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिला उद्धव ठाकरे यांना उद्देशातून ते म्हणाले की तुम्ही राजाची वाघ आहात तर आम्ही जिल्ह्याचे वाघ आहोत जयंत पाटील आपल्या भाषणातून सर्व कार्यकर्त्यांना प्रचारामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केले जे कोणी कार्यकर्ता प्रचारामध्ये सहभागी होणार नाही तो आज आज आमच्यावरून शेवटची भेट असेल चंद्रा पाटील आपल्या भाषणामध्ये सांगितले की दोन उमेदवार हे कारखाना बुडवदार आहेत त्यांनी अनेकांचे पैसे कामगारांना थकवले आहेत त्यामुळे मला माझ्या मशाली या चिन्हावर क्लिक करा मला विजय करण्याचे आवाहन त्यांनी केले या ठिकाणी जयंत पाटील विश्वजित कदम संजय राऊत नितीन बानगुडे पाटील दिगंबर जाधव पृथ्वीराजराव पाटील व सर्व घटक भाषेचे मान्यवर रूपच होते